मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असंच म्हणा असं शंभुराज देसाई म्हणाले शंभुराज देसाईंनी पत्रकारांशी बोलताना त्यांच्या प्रश्नांवरती हे वक्तव्य केलंय अजित पवार सुद्धा आता मुख्यमंत्री असा उल्लेख करतात अशी माहिती शंभूराज देसाई दिली आहे तर सीएम शिंदेनीच योजना आणली असं महिला सांगतात असं सुद्धा वक्तव्य शंभूराज देसाईने केलंय मुख्यमंत्री लाडकी बहीण तुम्ही पण असं म्हणू नका तुम्ही पण सरकारी जे नाव आहे ना ते नाव घ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण घ्यायला लागलेत कालपासून पण आता काल परवापासून जर बघितलं तर आता सगळे पक्ष महायुतीतले या योजनेचा उल्लेख करताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण की, की महिलांना विचारलं की ही योजना कोणी आणली तर महिला स्पष्ट सांगतात शिंदे साहेबांनी आणली त्यामुळे महिलांच्या मध्ये हे नक्की आहे की ही योजना महाई असा असा शिंदे साहेबांचे नेतृत्व खालच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असंच म्हणा असं शंभूराज देसाई म्हणाले पत्रकारांशी बोलताना त्यांच्या प्रश्नांवरती हे वक्तव्य केलंय अजित पवार सुद्धा आता मुख्यमंत्री असा उल्लेख करतात अशी माहिती शंभूराज देसाई दिली आहे तर सीएम शिंदेनीच योजना आणली असं महिला सांगतात असं सुद्धा वक्तव्य शंभूराज देसाई केलंय मुख्यमंत्री लाडकी बहीण तुम्ही पण असं म्हणू नका तुम्ही पण सरकारी जे नाव आहे ना ते नाव घ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ते घ्यायला लागलेत कालपासून पण आता काल परवापासून जर बघितलं तर आता सगळे पक्ष महायुतीतले या योजनेचा उल्लेख करताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कि महिलांना विचारलं की ही योजना कोणी आणली तर महिला स्पष्ट सांगतात शिंदे साहेबांनी आणली त्यामुळे महिलांच्या मध्ये हे नक्की आहे की ही योजना शिंदे साहेबांचे नेतृत्व खालच्या महायुतीच्या सरकारनं आणलेली आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका